सर्वांना नमस्कार. साहिल एका कंपनीत काम करत असतो. त्याचा पगार बऱ्यापैकी होता, त्यामुळे त्याची आर्थिक स्थिती जेमतेम असते. त्यातच त्याच्या आईवडिलांचा खर्च, बायको आणि एक छोटासा 2 वर्षाचा मुलगा. महिन्याचा घर खर्च भागवता भागवता आणि महागाईला तोंड देता देता महिन्याकाठी त्याच्या हातात काहीच रक्कम शिल्लक राहायची, ती तो सेव्हिंग करायचा. त्याची बायको अस्मिता सुरुवातीला तीसुद्धा त्यात आहे त्यात खुश होती. थोडी कुरकुर करायची, फार हट्टी होती. पण साहिलनं तिला प्रेमानं समजावलं की ती लगेच ऐकायची, कारण तिचं त्याच्यावर प्रेम होतं आणि पैशापेक्षा प्रेम महत्त्वाचं आहे हे तो तिला पटवून द्यायचा. तिच्या माहेरची परिस्थिती बरी होती. ती लाडात वाढलेली एकुलती एक होती, त्यामुळे जे पाहिजे ते तिला लगेचच मिळायचं. साहिल शांत स्वभावाचा स्वाभिमानी मुलगा होता. अस्मिता मात्र त्याला प्रत्येक गोष्टीसाठी भांडायची. त्याचं अस्मितावर प्रेम होतं, तिचंही त्याच्यावर प्रेम होतं. तो त्याच्या मर्यादेत राहून तिचे सगळे लाड पुरवण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला तीसुद्धा खुश असायची, पण जसे जसे दिवस जाईल तसतसे ती तिच्या मैत्रिणींना भेटायला लागली. अस्मिताच्या सगळ्या मैत्रिणीसुद्धा हाय प्रोफाईल होत्या. त्या सतत त्यांच्या श्रीमंतीचं प्रदर्शन मांडायच्या. महागड्या गाड्या, jewellery, foreign tour, hotelling, shopping याबद्दल नेहमी चर्चा करत राहायच्या आणि अस्मिताला मात्र त्यांच्यात आपण खूपच डाऊन मार्केट आहोत असं वाटत होतं. तिला त्यांच्या हाय प्रोफाईल लाईफची भुरळ पडली आणि ती स्वतःची तुलना त्यांच्यासोबत करू लागते. तेव्हा तिला समजतं की आपण खूपच गरीब आहे आणि याचं कारण साहिलची नोकरी. तिची एक मैत्रीण तिला सुचवते की माझ्या नवऱ्याच्या कंपनीत तुझ्या नवऱ्यासाठी मी जॉब बघायला सांगते. पण साहिल मात्र नकार देत असतो. तो तिला समजावत असतो की ही नोकरी खूप चांगली आहे आपल्यासाठी, शिवाय आपल्या शहरात घरापासून जवळ, पण पगार कमी आहे. अस्मिता म्हणाली, अगं अस्मिता, त्या पगारात आपलं चांगलं चालतं की, इतका हव्यास चांगला नाही. आणि यावरूनच दोघात भांडण होतं. मग काय, असंच त्यांच्यात वारंवार वाद व्हायचे. ती सारखी किटी पार्टीला जाऊ लागली, त्यामुळे तिचा खर्च साहिलला झेपत नसायचा. ती सारखी नवीन ड्रेस खरेदी करायची. तो म्हणाला, अगं तू साडी घालून जा ना. शी, माझ्या मैत्रिणी टोमणे मारतील मला. किटी पार्टीला कोण साडी घालून जातो का? आणि एकच ड्रेस मी सारखा सारखा सुद्धा नाही घालणार. म्हणून ती सारखी नवीन ड्रेस खरेदी करायची. तिला तर जणू वेडच लागलं होतं तिच्या मैत्रिणींच्या लाईफस्टाईलचं. ती त्यांच्यासारखा पेहराव करायला बघायची, त्यांच्यासारखं वागायला बघायची. आज ती पुन्हा बेडरूममध्ये रुसून बसली होती. काय तर मैत्रिणीने डायमंड नेकलेस घेतला. निदान तू मला एखादी सोन्याची अंगठी तरी घेऊन दे ॲनिव्हर्सरीला. कधी बाहेर पण घेऊन जात नाही फिरायला तुम्हाला. काय आणतो तर एक छोटासा केक आणि गजरा. अगं अस्मिता, मला जेवढं शक्य आहे तेवढं मी करतो ना गं. माझा पगार वाढला की मी सुद्धा तुला एक सोन्याचा हार घेऊन देईन. आणि तुझा पगार वाढण्याची मी वाट बघत बसू का? ते काही नाही, माझ्या मैत्रिणीने तिच्या मुलाचा वाढदिवस 3 स्टार हॉटेलमध्ये साजरा केलाय. मला सुद्धा आपल्या बाळाचा वाढदिवस थाटामाटात साजरा करायचा आहे आणि सगळ्यांना बोलवायचं आहे.
तू काहीही कर. अस्मिता, अगं आपल्याला नाही परवडणार ते. हे बघ, आपण घरातच साध्या पद्धतीने करूया बर्थडे, चालेल? आणि अस्मिता आणि त्याच्यात पुन्हा जोराचं भांडण झालं. दरवेळी अस्मिता काहीतरी कारण काढून त्याच्याशी भांडायची. तुला माझ्या इच्छा पूर्ण करायला जमत नसेल तर तू का केलंस माझ्याशी लग्न? अस्मिता, अगं माणसाने अंथरूण पाहून पाय पसरावेत. आपली जेवढी कुवत आहे तेवढीच झेप घ्यावी माणसाने. समाधानी असावं माणसाने. तू जे म्हणतेस त्या सगळ्या गोष्टी संसारात असल्या म्हणजे संसार सुखी होतो असं काही नाही. हे बघ, तू आहे त्या गोष्टीत समाधान मानायला शिक आणि तुझ्या मैत्रिणींशी तुलना करायचं सोडून दे. मी तर म्हणतो तू भेटूच नको त्यांना. त्यांचे नवरे बिझनेस करतात आणि त्यांच्याजवळ राहतही नाहीत आणि म्हणून त्या त्यांचा टाइमपास असा शौक पूर्ण करून करतात. मी नोकरी करतो, तुझ्याजवळ राहतो, आपण दोघे एकत्र आहोत, आपली छान फॅमिली आहे, किती प्रेम आहे आपल्यात. त्या प्रेमाचा जरा विचार कर, माझा जरा विचार कर ना. आणि अस्मिता चिडून म्हणाली, आणि तू कधी केला आहेस का माझा विचार? आणि तुझं प्रेम काय चाटत बसू का मी? तुझ्या अशा दरिद्री अवस्थेमुळे मला माझ्या मैत्रिणींसमोर आणि पाहुण्या रावळ्यांसमोर मान खाली घालावी लागते. माझीच बुद्धिभ्रष्ट झाली होती जी तुझ्यावर प्रेम केलं आणि लग्न करून बसले. आज अस्मिताने साहिलच्या प्रेमाचा सुद्धा अपमान केला आणि त्याला खूप वाईट वाटलं. अस्मिता अशी सारखी साहिलला उणधुणं बोलायची, त्याचा अपमान करायची, त्याच्या घशाखाली घाससुद्धा उतरू नाही द्यायची. तो रोज संध्याकाळी घरी आला की तिची किटकिट चालू असायची आणि त्यातच भरीसभर म्हणून तिची आईही तिला फुगवायची. मग अस्मिता कोणाशीच नीट बोलत नाही. घरात अशांतता पसरते. खरं तर साहिल तिच्या प्रत्येक छोट्या मोठ्या इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करायचा. स्वतःची इच्छा मारायचा, पण तिच्यासाठी तिच्या आवडीचं सगळं आणायचा. जी अस्मिता आधी समाधानी असायची, आता मात्र तिचं इतक्या छोट्या गोष्टीत समाधान होत नव्हतं, कारण तिला हाय प्रोफाईल लाईफस्टाईलचं वेड लागलं होतं. साहिल मात्र सतत तिच्याच विचारात असायचा. त्यामुळे ऑफिसमध्ये सुद्धा त्याचं कामात लक्ष नसायचं आणि तो आतल्या आत कुढत राहायचा. त्याचा बॉस त्याला ओरडायचा. त्याचं स्वतःच्या तब्येतीकडेही दुर्लक्ष झालं होतं. आणि आता अस्मिताने त्याला सांगूनच ठेवलं होतं की काही नाही, या ॲनिव्हर्सरीला मला एक डायमंड नसला तरी चालेल, पण सोन्याचा हार पाहिजे म्हणजे पाहिजेच, नाहीतर मी तुला सोडून कायमची माहेरी निघून जाईल. आणि आता साहिल खूप टेन्शनमध्ये आला. इतका सुखाचा चाललेला संसार, पण अस्मिताला काय झालं होतं काय माहीत. या सगळ्यांचं एकच कारण होतं, ती म्हणजे ईर्ष्या आणि तुलना. पण अस्मिताला हे कोण समजावणार की मनाची श्रीमंती आणि समाधान हे खूप मोठं सुख असतं. आता हळूहळू त्यांचा बेडरूममधला दुरावा वाढत चालला. अस्मिता त्याला टाळू लागली. साहिल सतत नाराज राहू लागला. रात्रीच्या 1-2 वाजता तो घरी यायचा. ओव्हरटाईम ड्युटी करायचा तो, जास्तीचे पैसे कमवून तिला हार घेण्यासाठी. पण अस्मिताला त्याचं काहीच देणं घेणं नव्हतं. तिने तर स्पष्ट सांगितलं होतं की मला आधी हार आणून दे आणि मगच बोल माझ्याशी. म्हणजे ती तो हार तिच्या मैत्रिणींमध्ये मिरवू शकेल. आज ती साहिलला म्हणाली, मला 5000 रुपये दे. साहिल म्हणाला, कशासाठी? दे म्हणाले ना.
आज मी किटी पार्टी ठेवली आहे, माझ्या मैत्रिणी येणार आहेत घरी. त्या सर्वांसाठी मला स्नॅक्स मागवायचे आहेत आणि कोल्ड्रिंक्ससुद्धा मागवायचे आहेत. आणि हो, बाळाला मी सासूबाईंकडे दिलं आहे आणि त्यांना बागेत पाठवणार आहे. त्यामुळे तू सुद्धा लवकर घरी येऊ नकोस, हाफ डे असला तरी. पुन्हा कटकट नको म्हणून साहिलने गुपचूप तिला 5,000 रुपये काढून दिले. LICचा प्रीमियम भरण्यासाठी ठेवले होते ते पैसे त्याने ते तिला दिले. आता असेच दिवस जात होते. साहिल ओव्हरटाईम ड्युटी करायचा. आता त्यांची ॲनिव्हर्सरी जवळ आली होती. ती उद्याच होती आणि त्या दिवशी साहिलला अचानक खूप छातीत दुखायला लागलं. तो जमिनीवर कोसळला. आजूबाजूच्या माणसांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. तेव्हासुद्धा अस्मिता मैत्रिणींसोबतच होती. जेव्हा ती हॉस्पिटलला यायला निघाली तेव्हा एकही मैत्रीण तिच्यासोबत आली नाही तिला धीर द्यायला. आणि डॉक्टरांनी सांगितलं की यांना हार्ट अटॅक आला आहे आणि लवकरात लवकर अँजिओप्लास्टी करावी लागेल तरच जीव वाचेल. आता अस्मिता घाबरली. डॉक्टरांनी तिला विचारलं, इतक्या कमी वयात हार्ट अटॅक आला म्हणजे नक्कीच कसलं तरी मोठं टेन्शन असणार यांना. तुम्ही त्यांच्या पत्नी आहात, ते तर तुम्हाला सगळं सांगत असतील ना निश्चितच. आणि आता तिनं शरमून मान खाली घातली. आता साहिलचं ऑपरेशन झालं, त्याला शुद्ध आली. डॉक्टरांनी साहिलला विचारलं की किती दिवस झाले हा त्रास होत होता? साहिल म्हणाला, 4-5 महिने झाले हा त्रास सुरू आहे. मग तुम्ही त्याच वेळी का नाही हॉस्पिटलमध्ये गेलात? आणि साहिल गप्प बसला. मग अस्मिता त्याच्याजवळ आली. साहिल तिला म्हणाला, मला माफ कर, मी तुझ्या अपेक्षा पूर्ण करू शकलो नाही, पण आज आपली ॲनिव्हर्सरी आहे आणि तुझा हार रेडी आहे, तो तुझ्यापर्यंत पोहोचेल. अस्मिता खूप खजील झाली होती. ती रडत होती. मला हार नको, मला आता तुझ्यापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही. इतके दिवस तुझ्या छातीत दुखत होतं, मग तू दवाखान्यात का नाही गेलास? आणि तरीही साहिल गप्पच बसला. इतक्यात त्याचा मित्र आला. त्यानं साहिलची विचारपूस केली. सगळ्यांना साहिलविषयी खूप वाईट वाटत होतं. तो अस्मिताला म्हणाला की वहिनी, साहिलला खूप त्रास व्हायचा, त्यात तो ओव्हरटाईम ड्युटी करायचा पैसे साठवण्यासाठी. त्याला सारखा त्रास व्हायचा. मी त्याला म्हणायचो की दवाखान्यात जाऊया, पण तो म्हणायचा की नाही, अस्मितासाठी हार घ्यायचा आहे, पैसे खर्च करून चालणार नाहीत. तो जर त्याचवेळी दवाखान्यात गेला असता तर आज ही वेळ आली नसती. आता अस्मिताच्या पायाखालची जमीन सरकली होती. हे काय करून बसले मी? ईर्ष्या, मत्सर, तुलना यापायी नवरा गमावून बसण्याची वेळ आली होती तिच्यावर. साहिलला डिस्चार्ज मिळत होता. दवाखान्याचं बिल खूप झालं होतं आणि त्यानं सांगितलं की अस्मिता, काही FD आहेत माझ्या, त्या तू मोडून आण आणि बिल भागव. अस्मिता गेली आणि पैसे घेऊन आली. आता साहिलची तब्येत हळूहळू सुधारत होती. अस्मिता त्याची काळजी घेत होती आणि एक दिवस त्यानं कपाटात पाहिलं तर त्याच्या FDचे कागद तसेच होते. त्यानं अस्मिताला विचारलं, की, इतके पैसे कुठून आणलेस तू? कागद तर इथंच आहेत, म्हणजे तू FD मोडल्या नाहीत? ती म्हणाली, मी हार मोडला. काय? अगं पण तो तर तुझ्यासाठी. नाही साहिल, मला आणखीन लाज येईल इतका चांगला वागू नकोस तू. माझा खरा दागिना तूच आहेस हे आता कळलं आहे मला. लग्नाच्या वाढदिवशीच मी तुला गमावून बसणार होते, पण देवाची कृपा म्हणून तू वाचलास आणि माझं सौभाग्य मला परत मिळालं. तुला काही झालं असतं तर मी जगूच शकले नसते. तुला काही होईल या भीतीनेच डोळ्यापुढं अंधारी आली होती माझ्या. आणि तू म्हणत होतास ते खरं आहे. खरं समाधान हे मानण्यात असतं आणि एकमेकांवर जीवापाड प्रेम करण्यात असतं. माझ्या या अशा बिकट परिस्थितीत माझ्या एकाही मैत्रिणीनं फोन नाही रे केला किंवा आधारही नाही दिला. तूच माझं सर्वस्व आहेस म्हणत ती साहिलच्या पायाजवळ बसून अश्रूंनी त्याचे पाय धुवत होती. साहिल तिला म्हणाला, बघ अस्मिता, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. ती आश्चर्यचकित होत त्याला म्हणाली, आता यात काय चांगलं आहे? अगं मला अटॅक आला, पण माझी पूर्वीची प्रेमळ अस्मिता मला परत मिळाली. आणि दोघांनी एकमेकांना कडकडून मिठी मारली.